मित्रांनो, आपण आज भेट देणार आहोत महाराष्ट्रातील खतरनाक किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजे Kalavanti दुर्ग, जो पनवेलपासून दहा किलोमीटरवर आहे आणि मुंबईपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला कलावंतीन नावाच्या राणीसाठी बांधला होता आणि याच्या साईडला प्रबळगड सुद्धा आहे.
कलावंती दुर्गाची उंची दोन हजार दोनशे पन्नास फूट इतकी आहे.
ह्या किल्ल्याला खतरनाक बनवतात त्या म्हणजे किल्ल्याच्या पायऱ्या, कारण ह्या पायऱ्या ऐंशी ऐंशीच्या कोनात कोरलेल्या आहेत.
इथे येण्यासाठी तुम्ही स्वतःची बाईक किंवा ट्रेननी पण येऊ शकता, पण पनवेलपासून तुम्हाला रिक्षा करून ठाकूरवाडी विलेजला यावं लागेल.
हाय मित्रांनो, तर मी ब्लॉगस्टार सुशांत माझ्या नवीन एका व्हिडिओत तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण आलोय कलावंती दुर्गाला. तुम्हाला दाखवतो, थांबा. आम्ही दोन मिनटं जरा रोडवर थांबलेलो आणि हा तुम्हाला समोर दिसतोय तो कलावंती आहे आणि हा साईडचा प्रबळगड आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत, तर तुम्हाला पायथ्याशी जाऊन भेटतो. तर चला. हाय मित्रांनो, तर आता आम्ही प्रबळगड आणि कलावंती दुर्गाच्या पायथ्याशी आलोय आणि तुम्हाला दाखवतो आज गर्दी खूप जास्तच गर्दी आहे. हे बघा, आज पूर्ण गर्दी आहे. वरती चढायला भेटेल का ठिकाण नाही, बघूया. इथून स्टार्टिंग पॉइंट आहे, हा बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे. आणि आम्ही दोघं आलोय, पहिल्यांदा आलोय. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. प्रबळगड आणि कलावंती दुर्गकडे जाताना तुम्हाला असा रोड बघायला भेटेल. कच्चा रोड आहे, गाडीसुद्धा जाते वरपर्यंत. तुम्हाला दाखवतो. आणि एवढा सकाळ सकाळ सुंदर असा नजारा होता ना, पूर्ण जरा चांगलं वाटत होतं. पाच मिनटं चालल्यावर वरती येऊन तुम्हाला असे दगडावर लिहिलेलं बघायला भेटेल. आणि इथपर्यंत तर गाडी येऊ शकते, पण इथे लावून देतात की माहीत नाही, कारण खाली पार्किंग आहे म्हणजे इथे लावून नसेल ते. तर तुमच्या रिक्सवर तुम्ही आणू शकता वरती गाडी.
थोडेसे वरती आले की तुम्हाला ही पायवाट बघायला भेटेल. ही पायवाट म्हणजे हा शॉर्टकट पायवाट आहे ही. आणि जो मेन रोड आहे तो खालच्या साईडून आहे फिरून. आणि आम्ही जिथून चढतोय ते पूर्ण अशी चढण आहे वरती चढायला आणि खडे वगैरे जास्त आहेत, पाय सरकला वगैरे ना डायरेक्ट खाली जाऊ शकतो. हा बघा, या खालच्या साईडून तो रोड आला फिरून असा. आणि नजारा बघा इथून. मित्रांनो, आता आपण पहिला टप्पा पार करून थोडंसंच वरती आलो आहे. हा बघा, मागे तुम्हाला दिसत असेल, तिथून आता इकडे वरती जायला रस्ता आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, पहिला टप्पा पार करून आल्यावर थोडंसंच वरती आल्यावर इथे बजरंगबलींची मूर्ती आहे, हे बघा. आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे छोटीशी. आणि इथून नजारा बघा काय दिसतोय. इथून थोडं थोडं पायऱ्या चालू होत आहेत. हे बघा, मध्ये मध्ये फक्त पायऱ्या राहिल्यात, बाकी पूर्ण पावसातून वगैरे धुपून गेल्यात पूर्ण. हे बघा,
हा जो आपण जातोय हा शिवकालीन मार्ग आहे आणि आता पावसामुळे वगैरे पूर्ण सीड्या नष्ट झाल्यात. हे बघा, वरती आलो ना की हा तुम्हाला इथे व्ह्यू पॉइंट बघायला भेटेल आणि इथून पूर्ण खालचे बिल्डिंग, गाव वगैरे दिसत आहेत आणि पूर्ण आपली सह्याद्री. आणि हा तुम्हाला दिसतोय समोर तो आहे Kalavanti दुर्ग आणि त्याच्या साईडला प्रबळगड आहे. आणि इकडे समोर वस्ती आहे, म्हणजे गाव आहे. तर आपण पुढे जाऊयात. इथे सगळ्या ठिकाणी मार्क वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामुळे हरवण्याचं एवढं रिस्क नाही आहे. आणि हा रोड जातो गावाकडे. एवढा वरती पण खडीचा रोड बनवला आहे, बघू शकता. सिमेंट कॉन्क्रीट वगैरेचा रोड आहे पुढे पण, हे बघा. आणि हा आता आपण एंटर केलाय गावामध्ये. जास्त नाही, सात आठ घरं असतील जास्तीत जास्त.
आणि इथे तुम्हाला जेवणा वगैरेची सोय आणि कॅम्पिंग जर करायची असेल तर इथं टेंट वगैरेची पूर्ण सोय आहे. इथे विचारलं ना कुणाला पण, त्यांच्याकडे टेंट वगैरे सगळं अवेलेबल आहे, तर तुम्ही कॅम्पिंगसाठी पण येऊ शकता.
आता दुसरा टप्पा पार केला आहे आम्ही, म्हणजे इथे छोटीशी वस्ती आहे आणि तिथून पुढे जायला रस्ता आहे. तर बघा तुम्ही,
गावाच्या पुढे आलो की तुम्हाला असा रस्ता बघायला भेटेल आणि वरती आपला Kalavanti दुर्ग दिसतोय. आणि असा रस्ता वरपर्यंत आहे, आजूबाजूला छोटी छोटी झाडं आणि मधून पायवाट आहे. तर बघा, गावाच्या इथून एक टप्पा पार केला ना की तुम्हाला इथून पूर्ण असा गावाचा नजारा दिसतो. आणि हा आहे वरती प्रबळगड आहे.
थोडंसं वरती आलं की इथे बजरंगबलीची मूर्ती आणि आतमध्ये गुफा आहे. तर चला आपण गुफा बघूया.
मित्रांनो, अशी तुम्हाला इथे गुफा बघायला भेटते आणि आपण आतमध्ये जाणार आहोत आता. आपण आता आतमध्ये आलोय आणि भरपूर प्रमाणात अशी गरमी होत होती. आणि ह्याच्या आतमध्ये गेलो की आपल्याला पुढे रूम बघायला भेटते. हे बघा, इकडून पुढे गेलो ना तर पुढे आपल्याला आतमधल्या साईडून एक रूम बघायला भेटते. पण आम्ही आतमध्ये गेलो नाही, कारण काही पण प्राणी वगैरे असू शकतं, त्याच्यामुळे आतमध्ये रिस्क नाही घेतली. हे बघा, जो ब्लॅक दिसतो ना समोर, ब्लॅक पट्टा, तिथे ती रूम आहे पूर्ण. आणि आतमध्ये गरमी एवढी होती की आतमध्ये जाऊ पण नाही शकलो. कलावंती दुर्गाच्या पायथ्याशी आल्यावर एवढा आनंद होत होता ना की तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत. पटापट वरती आलो आणि बघा,
इझी इझी इझी.
आता मी वरती चढायला सुरुवात केली आणि आमच्यासोबत एक कुत्रा पण आलाय. हा बघा, कुणाचा होता काय माहीत, पण वरती पूर्ण वरती आलेला तो.
तुझ्या ह्याला जाऊ दे पुढं.
वरतून असा नजारा दिसतो आणि ह्या अशा सीड्या चढायला आहेत. एवढं पण हार्ड वाटत नाही आहे.
इथून पूर्ण उभ्या पायऱ्या आहेत, हे बघा.
दोन माणसं कम्फर्टेबल उभे राहू शकतात एवढ्या तर सीड्या आहेत.
एवढं पण रिक्स नाही आहे, पण सावकाश गेलेलं बरं. जो हा पट्टा आहे तो जरा टफ आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
दोन मिनटं थांबलो तिथे आणि परत चढण्यास सुरुवात केली, कारण आम्हाला प्रबळगडवर पण जायचं होतं, त्याच्यामुळे पटापट चढलो आम्ही.
आत्ताच आम्ही सीड्या चढलोय. एवढ्या पण हार्ड नाही आहेत, पण नॉर्मली आहेत. जशा व्हिडिओमध्ये दाखवतात तशा तर नाही आहेत, एकदम सोप्या आहेत चढायला. अजून थोडंसं वरती जायचं आहे. हे बघा,
सीड्या चढल्यावर आपल्याला वरती येण्यासाठी असा काही दोन मिनटाचा रस्ता म्हणजे पायवाट आहे, ती क्रॉस करायला लागते. नंतर येऊन पोचतो आपण वरती आणि वरतून काही असा नजारा तुम्हाला बघायला भेटेल.
आता आम्ही मेन पॉईंटवर आलो, जिथून रोप लावलेले आहे.
इथे रोप लावलेले आहेत, जे गावकरी आहेत त्यांनी इथे रोप लावलेले आहेत आणि पर पर्सन तीस रुपये घेतात आणि तुम्हाला वरती चढवतात. तर आपण पण फटाफट चढलो वरती आणि वरती गेल्यावर तुम्हाला नजारा दाखवतो.
हा पाठी तू ए त्याला सांग रे.
वरती गेले की तुम्हाला असा वरतून नजारा बघायला भेटेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वरती आहे. त्याची स्थापना एकवीस तीन दोन हजार एकवीसमध्ये केली होती. कलावंती दुर्गावरून तुम्हाला प्रबळगडाचा माथा, इर्शालगड, मनेकगड, पूर्वीकडे माथेरान डोंगर आणि पश्चिमेकडे तुम्हाला पेबचा किल्ला, मुंबई शहर असं बघायला भेटते.
वरतून सुंदर असे नजारे बघून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही खाली उतरण्यास परत सुरुवात केली. आणि तुम्ही बघू शकता वरती येण्यासाठी एक साईडला रोप लावलेले आहेत आणि खाली जाण्यासाठी पण अशी रस्सीवाली सीडी आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही पटापट पटापट उतरलो आणि हे म्हणजे चढवण्याचे आणि उतरवण्याचे तीस रुपये घेतात पर पर्सन. तर आम्ही पटापट उतरलो. आता वरतून आलोय आणि वरती व्हिडिओ वगैरे बनवलाय आणि जो वरतून नजारा दिसतोय ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. आता आपण जाणार आहोत प्रबलगडला, तो समोर आहे, तुम्हाला दाखवतो. हा जो दिसतोय हा प्रबलगड आहे समोर आणि तिथे जायला हा रस्ता आहे कॉर्नर पासून पूर्ण. आणि ह्या पायऱ्या चढायला एवढं काय वाटलं नाही. आता उतरते वेळी बघूया. सुजल भाई, काय कसा वाटला?
माझा आता जीव जायला आलाय.
जी आता उतरते वेळी तुझा काय हालत होते बघूया. उतरते वेळी बोला गेलो तर सगळ्यांचेच फाटते, चढते वेळी आम्ही शिड्या उतरायला चालू केलं आणि तुम्ही बघू शकता खाली असा सुंदर असा नजारा आहे. आणि काही लोक आता वरती जात होती आणि रविवार असल्यामुळे गर्दी थोडी जास्त होत होती शिड्यांवर. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, रविवार असल्यामुळे गर्दी थोडी जास्तच होती. आणि तुम्ही बाकीचे शनिवार रविवार येऊ शकता, पण मध्ये कधी आले ना तर जो वरचा रोप आहे ना तिथे, तिथून तुम्हाला चढण्यासाठी काही नसेल बहुतेक, कारण ते रस्से वगैरे आहेत ना, रोप वगैरे, तर ते लोक शनिवार रविवार लावतात फक्त. तर तुम्ही शनिवार रविवार आले तरच बरं होईल. बाकी किल्ले मुरंजन म्हणजेच प्रबळगड याची उंची दोन हजार तीनशे फूट आहे.
मित्रांनो, तर आता आपण कलावंती दुर्गाला जाऊन डायरेक्ट आता इथून प्रबळगडला जाणार आहोत.
मित्र मैत्रिणींनो,
हे बघा, जो हा पट्टा आहे ना पाठी, तिथे ती गुफा आहे तुम्हाला दाखवलेली ती, तिथून लेफ्ट घेतल्यावर ह्या साईडला यायला रस्ता आहे आणि हा रस्ता पूर्ण इथून जातो. जो डोंगराचा स्पेस आहे खाली,
कडे कडे
हे बघा, ही पूर्ण कडा आहे इथे आणि खाली घसरलो तर काम पच्चीस होणार. सुजलभाई दमलेले आहेत.
नाही नाही जमलं नाही, काय भरपूर स्टॅमिना आहे अजून.
नाही दमलास? बघूया.
अजून चार गड चढू शकतो आजच्या दिवसात.
तो बोलतो अजून चार गड चढू शकतो आजच्या दिवसात, म्हणजे सोमवारी कामाला जायचं नाही. <laughs>
घरी झोपत आहे.
इथून पण दिसतंय Kalavanti दुर्ग वरती. जसं रील्स मध्ये दाखवतात तेवढं हार्ड तर नाही आहे, नॉर्मल आहे.
बाजूला आलं जोरात पाणी.
हे बघा, जी ही काडा आहे ना डोंगराची, तिच्या खालून रस्ता आहे. आणि तर चला भेटतो पुढे, व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, थोडंसं पुढे आलो की प्रबलगडकडे जाताना जो रस्ता लागतो ना, तिथे हे असं दगड आहे इथे मध्ये आणि त्याच्या आतमधून रस्ता आहे. हा बघा, आम्ही आलेलो तर Kalavanti Durg बघायला, पण प्रबळगड इथून अजून एक तास अंतरावर आहे. मग बोललो इकडे पण जाऊन येतो, परत कधी येणं होत नाही. काम घरी, कामावरून घरी जाणं हेच असतं. बाकी एकदा तरी कलावंती दुर्गाला भेट द्या, खरंच सुंदरच आहे. आणि चढायला एवढं काही हार्ड नाही आहे, नॉर्मलच पॅसेज आहे. शिड्या पण एक माणूस बसेल एवढ्या तर शिड्या आहेत. रस्ता बघा कुठून आहे, बहुतेक तर आलोय पुढे. तिकडे एक म्हणजे बसण्यासाठी आहे हॉटेल सारखं नॉर्मली, तर तिथे आता ब्रेक घेणार आहोत आपण. तर चला.
सकाळपासून काही खाल्लं नसल्यामुळे आम्हाला भूक लागली होती, म्हणून आम्ही मॅगी मागवली आणि मॅगी खाऊन झाल्यानंतर आम्ही परत प्रबळगडच्या दिशेने
चला
अय मित्रा, आमचा गोट्या
जायला सुरुवात केली.
डायरेक्ट यूट्यूबला.
बघितला का रे?
तर मित्रांनो, जो खाली हॉटेल होता ना, तिथून आम्ही शॉर्टकट मारला आणि त्या शॉर्टकटने पण वरती धावत धावत चढलो, त्याच्यामुळे पूर्ण थकवा आला आणि इथे बसलेलो थोडा वेळ. वरती पण काही लोकं होती जी प्रबळगडकडेच जात होती.
मित्रांनो, आता आपण प्रबळगडला चढायची सुरुवात केली खालून, आणि हा पूर्ण रस्ता असाच आहे. हा बघा, हे बघा, अशी खिंड आहे मध्ये, त्याच्यातून रस्ता गेलाय. हा पूर्ण रस्ता असाच आहे इथून. बघूया कुठपर्यंत आहे.
अभी नहीं चढ़ सकते और नंतर मैं चढूंगा.
हा
प्रबळगडला चढतेवेळी तुम्हाला हा असाच रस्ता, म्हणजे जो पाण्याचा रस्ता आहे खिंड, हे बघा दोन्ही साईडला दोन डोंगर आहेत आणि मधून आहे रस्ता. तर इथून हा रस्ता वरपर्यंत असाच आहे आणि वरती गेलो की तुम्हाला अशा शिड्या बघायला भेटतील, ज्या जास्त शिड्या नाही आहेत, मोजून दहा शिड्या आहेत, दहा अकरा. ह्या शिड्या क्रॉस केला की परत तसाच रोड चालू होतो, रस्ता जो आहे तो पायवाट. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण आलोय प्रबळगडच्या कलावंती व्ह्यू पॉईंट जवळ. तुम्ही प्रबळगडावरून Kalavanti दुर्ग समोर बघू शकता. जसे की आपण कलावंती दुर्गावरून प्रबळगड बघितला, तसा इथून प्रबळगडवरून कलावंती तुम्हाला इथून बघायला भेटतो.
मित्रांनो, आता आम्ही प्रबळगडावर आहोत आणि हा बघा Kalavanti दुर्ग तुम्हाला दिसत असेल आणि काय नजारा आहे.
प्रबळगडावरून जो कलावंती दुर्गाचा नजारा दिसत होता ना, खरंच एक नंबर.
मित्रांनो, कलावंती दुर्गाचा व्ह्यू पॉईंट तर बघून आलो. आता आपण जात आहोत राजवाडा बघायला. व्ह्यू पॉईंट त्या साईडला, मागच्या साईडला, आणि राजवाडा समोरच्या साईडला आहे.
सुजल भाई आपले पुढे चालत आहेत आणि राजवाड्याकडे जायला इथून तुम्हाला रस्ता आहे, पूर्ण जंगलातून रस्ता आहे.
मी जातो राजवाड्याकडे.
काही ठिकाणी प्लेन जागा आहे, बाकी तर पूर्ण जंगलच आहे. असा रस्ता आपल्याला बघायला भेटतो, म्हणजे पायवाट बघायला भेटते. आजूबाजूला पूर्ण जंगल आणि मधून पायवाट जात आहे.
पहिल्यांदा एवढा मोठा Trek केलाय.
आग लावलं इकडे कोणतरी.
वनवा लागलाय, वनवा.
Not fire.
फायनली मित्रांनो, आम्ही आता राजवाड्याच्या इथे आलोय. तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, असे हे राजवाडे तुम्हाला बघायला भेटतील. पूर्ण प्रबळगडवर मला वाटतं चार राजवाडे आहेत आणि त्यांची परिस्थिती आता थोडी खराब आहे, म्हणजे पूर्ण भिंती वगैरे तुटत चालल्या आहेत ते बघा, आणि जंगलामध्ये असं समाविष्ट होत चाललंय. तुम्हाला आतमधून दाखवतो, हे बघा, आतमधले बघ काही दगड पडत चालले आहेत ते बघा, आणि असं काही आहे.
मोठा असा आहे ना,
असेच सेम चार राजवाडे आहेत. हे बघा, हा तर पूर्ण जंगलामध्येच हे झालाय, पूर्ण झाडं वगैरे तिथे आता आली. म्हणजे असं बघायला गेलं तर एकच तो बघण्यासारखा आहे, बाकीचे पूर्ण जंगलामध्ये समाविष्ट झाले. राजवाडे बघून झाल्यानंतर अशा घनदाट जंगलातून तुम्हाला पुढे गणेश मंदिराकडे जायला रस्ता आहे. आणि आता ज- रोज पब्लिक जातो ना, जसे लोक येतात तशी पायवाट जरा मळलेली दिसते, त्याच्यामुळे रस्ता भेटतो पटापट. बाकी एवढ्या जंगलात रस्ता शोधणं जरा रिस्कच आहे.
बुरुजाकडे जायची ताकद नाही राहिली. बुरुज बघायला गेलो असतो पण कसं घरी जायला टाइम होईल, आणि आधी कालावंती हे करून आलोय, चढून आलोय, त्याच्यामुळे पूर्ण पाय धरले. तर हा असा रस्ता आहे जंगलातून पूर्ण. पुढे आपण फक्त गणेश मंदिर बघून परत रिटर्न येणार आहोत. तर आता आपण गणेश मंदिराच्या इथे आलोय, मग इथून मागे जाणार आहोत कारण पुढे जाणं शक्य नाही एवढं, परत घरी जायचं आहे. तर हा बघा, इथे गणेश मंदिर आहे.
मला दाखवतो.
एवढ्या घनदाट जंगलामध्ये तुम्हाला गणेश मंदिराचं मंदिर बघायला भेटेल आणि त्याच्या पाठी एक शिवलिंग आहे. थांबा, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, ही शिवलिंग आहे, ती पण तुटले. काही गावच्या लोकांनी जरा त्याला दगड वगैरे लावून नीट केलं आहे.
हाय मित्रांनो, तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. अजून व्हिडिओ बनायची ताकद नाही राहिली. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपले वन के करा. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओ.